नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
नमस्कार.
तुम्हाला सर्वांना प्रकाशाचे परावर्तन म्हणजे काय हे माहीत आहे, मागच्या इयत्तेमध्ये झालेलं आहे, बरोबर का? तर आपल्याला ज्या सगळ्या वस्तू दिसतात त्या कशामुळे दिसतात?
प्रकाशामुळे.
प्रकाशामुळे दिसतात, हो ना? प्रकाशामुळे काय काय दिसतं बरं आपल्याला?
इंद्रधनुष.
इंद्रधनुष्य दिसतं, सूर्यास्त, सूर्योदय, आपल्या आजूबाजूला जे काही झाडे आहेत, फळं, फुलं, त्याच्यानंतर रंगीबेरंगी गोष्टी आहेत, कृत्रिम वस्तू आहेत, त्या सगळ्या वस्तू आपल्याला काय करतात?
सूर्योदय. निसर्ग. थांबा, प्रकाशामुळे हे झालं.
असू दे, फक्त वर आता सरळ करा. हां, प्रकाशामुळे आपल्याला दिसत असतात, बरोबर का? समजा जर एक अंधारी खोली आहे आणि अंधार म्हणजे वस्तू आपल्याला दिसते कशी, ते प्रकाशाच्या परावर्तनामुळे आपल्याला वस्तू दिसत असते. अंधार खोली आहे आणि आपण काय करायचं, तिथं बल्ब लावायचा. बल्ब लावल्यानंतर काय होतं, तो प्रकाश जो आहे त्या त्या वस्तूवरती पडतो, ती वस त्या वस्तूवरचा प्रकाश जो आहे तो परावर्तित होतो आणि ती वस्तू आपल्याला दिसते. याच्याचमध्ये याचा पुढचा एक पॉईंट आहे आरसा आणि आरशाचे प्रकार. तर आरशामध्ये एक गोष्ट आहे की दोन, आपण रेग्युलर आरशामध्ये बघत असताना आपण आरशाच्या समोर राहिलो तर आपल्या किती प्रतिमा आपल्याला दिसतात?
एक.
एकच प्रतिमा दिसते. पण तेच जर आरसे दोन असतील तर आपल्याला किती प्रतिमा दिसतील बरं?
दोन.
दोन प्रतिमा दिसतील असं प्रत्येकाला वाटतंय, होय ना? चला तर मग आपण एक ॲक्टिव्हिटी करून बघूयात, ठीक आहे? कसं घेऊ आता? इथूनच तुम्हाला दिसतायत का की कोणतरी समोर येतं? कोणी कोणीही समोर या. हे आपल्याकडे आहेत दोन आरसे, आपल्याकडे आहेत दोन आरसे, हा, आणि याच्या समोर आपण एकच खडू ठेवलेला आहे. किती बरं प्रतिमा आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये? दोन दिसायला लागलेत. आता किती दिसतात बघ बरं? चार दिसतात. आता किती दिसतात? आता दोन दिसायला लागले, बरोबर. तर दोन, एक आरसा असल्यानंतर ठीक आहे, जागेवर बस. एक आरसा असल्यानंतर आपल्याला एकच प्रतिमा दिसते, पण दोन आरसे असल्यानंतर मात्र आपल्याला वेगवेगळ्या प्रतिमा दिसतात. कधी कधी दोन दिसतात, कधी कधी तीन दिसतात, कधी कधी चार, पाच, अकरा, बारा अशा प्रतिमा दिसत असतात. मग हे कशावर डिपेंड असतं? तर तो जो आरसा आहे त्या आरशामध्ये दोन आरशांमध्ये जो कोन असतो त्यावरती ते डिपेंड असतं की आपल्याला त्या आरशाच्या प्रतिमा किती दिसतील. त्यासाठी एक सूत्र आहे, ते सूत्र सगळ्यांनी लिहून घ्या. दोन आरशातील दिसणाऱ्या प्रतिमा एन बरोबर तीनशे साठ अंश छेद पी वजा एक. मग आता बघा इथं एन म्हणजे काय असणार आहे? एन म्हणजे मिळणाऱ्या प्रतिमा.
प्रतिमा. प्रतिमाची संख्या.
आणि पी म्हणजे असणार आहे त्या दोन आरशांमधील होणारा कोन.
अँगल. कोन. कोन.
मग कुणी मला सांगेल का की जर आपल्या दोन आरशांमध्ये नव्वद अंशाचा कोन असेल तर आपल्याला किती प्रतिमा मिळतील? तीन. तीन प्रतिमा मिळतील. बघूयात बरोबर आहे का प्रतीक्षाचं? बघा, एन बरोबर तीनशे साठ, किती कोन म्हटला मी?
नव्वद.
नव्वद वजा एक, नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस, चार वजा एक तीन.
एक. नऊ तीन. छत्तीस. तीन.
तर आपल्याला मिळणाऱ्या प्रतिमा या असणार आहेत तीन, बरोबर का?
तीन.
जर आपण एकशे ऐंशी अंशाचा कोन केला तर किती प्रतिमा दिसतील?
एकशे
एकच दिसेल, म्हणजे तो एकच आरसा होईल ना, बरोबर का? जर तो कोन असेल वीस अंशाचा तर किती दिसतील प्रतिमा आपल्याला?
सतरा. सतरा.
सतरा दिसतील. ठीक आहे. तीस अंशाचा कोन असेल तर
अकरा. अकरा.
अकरा प्रतिमा दिसतील. कोण प्रयोग करून बघणार आहे का इथं? खरंच दिसतात का तसं? कुणीही दोघे जण येऊ शकता. ठीक आहे. किंवा आपण मिळणाऱ्या प्रतिमांवरून त्यामध्ये अंश किती आहे, किती अंशाचा कोन आहे हे आपण सांगू शकतो.
नाईन्टी डिग्री
नाईन्टी डिग्री ठेवू शकता. किती प्रतिमा दिसतात त्याच्यावरती? नाईन्टी डिग्री असेल तर आपल्याला तीन दिसायला दिसतायत ना, इथे एक, बरोबर.
तीन प्रतिमा दिसतात. इकडे दोन आणि इथं एक.
छान. म्हणजे पटलंय सगळ्यांना की दोन आरसे असताना आपल्याला कितीही प्रतिमा दिसतात. तर याचा उपयोग काय होतो दैनंदिन जीवनामध्ये?
सगळे राहिले.
तुम्ही कुठे असं असं बघितलेलं आहे का की जिथं कुठे बघितलंय?
सलूनमध्ये.
सलूनमध्ये बघितलंय, अजून पार्लरमध्ये सुद्धा असतं, अजून कुठे असतं बरं?
पार्लर दिसते. म्युझियम.
लिफ्टमध्ये सुद्धा आरसे बसवलेले असतात, म्युझियममध्ये असतंय, अजून रेस्टॉरंटमध्ये वगैरे असतं बघा.
म्युझियम म्युझियममध्ये.
हां, जर समजा याच खोलीमध्ये आपण आरसे लावले तर ही जागा अजून आपल्याला मोठी दिसण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो किंवा सुशोभीकरणासाठी सुद्धा वापरतात. त्याच्यानंतर आपण कपडे आणायला जातो, ड्रेसिंग रूममध्ये सुद्धा चारी तिन्ही बाजूला वगैरे आरसे लावलेले असतात. म्हणजे आपण मागून कसं दिसतो, पुढून कसं दिसतो, आजूबाजूला कसे दिसतो. चष्म्याच्या दुकानात लावलेले असतात. हां, अशा प्रकारे अशा प्रकारे इथं आरशांचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न आहे, जर आपण दोन आरसे समांतर ठेवले, समोरासमोर ठेवले तर आपल्याला किती प्रतिमा दिसतील?
सांगू शकता प्रत्येकजण. तुम्हाला किती वाटतं? दोनच दिसतील, तीन दिसतील, चार, पाच, दहा?
असंख्य दिसतात.
असंख्य दिसतात, बरोबर आहे. कारण का बरं? त्यामध्ये जो होणारा प्रकाशाचं जे परावर्तन होत असतं ते नेहमी होत असतं आणि असंख्य प्रतिमा आपल्याला दिसतात. तर आज आपण दोन आरशांमध्ये होणाऱ्या कोणांमुळे जे परावर्त कोणांमुळे किती प्रतिमा दिसतात हा घटक बघितलेला आहे. सगळ्यांना समजलेला आहे? Thank you.
इथेच इथेच मागं.
Sorry.